नमस्कार, मुरांबा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की रमा ही मुकादमांच्या घरी परतलेली असते. तिला तिचा सगळा भूतकाळ आठवत असतो आणि म्हणूनच रमाला अक्षयच्या भेटीची ओढ लागलेली असते. आता अक्षयसाठी रमाचा जीव अगदी कासावीस झालेला असतो आणि म्हणूनच रमा म्हणू लागते, माझी ओळख पटली आहे, मी रमा अक्षय मुकादम, अक्षय मी परत आली आहे असं म्हणत आता रमा दरवाजाची बेल वाजवण्यासाठी पुढे येते. तर दुसरीकडे अक्षयला सुद्धा कोणीतरी आपल्या घराच्या दिशेने आलं आहे, अंगणात आलं आहे याचा भास होतो आणि म्हणूनच अक्षय दरवाजा उघडायला येतो. तर दुसरीकडे रमा बेल वाजवणार त्यावेळीच आता नील रमाला तिथून किडनॅप करतो, तिला बाजूला घेऊन जातो. रमाला मात्र काहीच सुचत नसतं. आता रमा ही नीलपासून स्वतःची सुटका करून घेण्याचं ठरवते, परंतु नील मात्र रमाला म्हणू लागतो, थांब, शांत राहा आणि मी जे काही दाखवणार आहे त्या गोष्टीवर आता तुला विश्वास ठेवावाच लागेल. रमा म्हणते, कोण आहेस तू, प्लीज मला सोड. तर नील म्हणतो, हळू बोल, तुला सगळं काही समजणार आहे. तर दुसरीकडे माहीने आता अक्षयला पूजेसाठी पुन्हा एकदा नेलेलं असतं. आता अक्षय आणि माही पूजेसाठी बसतात आणि ते दृश्य आता नीलने रमाला दाखवलेलं असतं. आता ते दृश्य पाहिल्यानंतर रमाच्या पायाखालची जमीनच सरकते. रमा विचारते, हे काय आहे? नील म्हणतो, हेच हेच मला तुला दाखवायचं आहे. तुझ्या नवऱ्याने आता दुसरं लग्न केलं आहे, कारण तू आता त्यांच्यासाठी या जगात नाही आहेस. त्यांना हेच वाटत आहे की तू या जगात नाहीस आणि म्हणूनच त्याने स्वतःच्या सुखासाठी, भविष्यासाठी दुसरं लग्न केलं आहे. आणि म्हणून मी तुला म्हणत आहे, आता त्यांच्या संसाराच्या आड येऊ नकोस. अक्षय खूप आनंदात आहे, त्यांच्या घरचे आनंदात आहेत, त्यांच्या घरच्यांना आता तू दुःख देऊ नकोस असं म्हणत आता नील रमाला तिथून घेऊन जातो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, नील आता रमाला एका ठिकाणी घेऊन आलेला असतो. तर रमा म्हणू लागते, तू मला कुठे घेऊन आलायस, प्लीज मला माझ्या घरी जाऊ दे. नील म्हणू लागतो, मला माहीत आहे तुला इथे त्रास होईल, परंतु काही काळासाठी तुला इथे राहावं लागेल, ॲडजस्ट करावं लागेल, हे तुझ्या सुखासाठी, कारण अक्षयच्या आयुष्यात काय चाललं आहे हे तू स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं आहेस आणि म्हणूनच मी तुला इथे घेऊन आलो आहे, प्लीज मला समजून घे. तर आता रमा मात्र नीलवर विश्वास ठेवायला तयार नसते आणि म्हणू लागते, प्लीज सोड, मला जाऊ दे. परंतु आता नील रमा ऐकून घेत नसल्यामुळे तिला बांधून ठेवतो आणि म्हणू लागतो, तुला कुठेही जाता येणार नाही, मी अक्षयचा मित्र आहे. रमा म्हणते, नाही, यांचा असा एकही मित्र नाही आहे की जो त्यांना त्रास होईल असा वागू शकतो आणि तसंही मी त्यांच्या सगळ्या मित्रांना ओळखते, त्यामुळे तू त्यांचा मित्र असूच शकत नाही. तर आता रमाला नील म्हणू लागतो, नाही, अक्षयने तुझ्यापासून बऱ्याच गोष्टी लपवल्या आहेत. रमा म्हणते, शक्यच नाही, माझा माझ्या नवऱ्यावर पूर्ण विश्वास आहे, तू कितीही काही सांगण्याचा प्रयत्न केलास तरीसुद्धा माझा विश्वास डगमळीत होणार नाही, प्लीज मला इथून सोड. परंतु नील काही रमाला सोडायला तयार नसतो आणि नील रमाला म्हणतो की तू प्लीज माझ्यावर विश्वास ठेव, तुला आणि अक्षयला एकत्र आणण्यासाठी मीच आता तुला मदत करणार आहे. मी तुला वचन देतो की तुझा अक्षय तुला परत मिळणार आहे, तुझ्यामधील आणि अक्षयमधील अंतर मी दूर करणार आहे. रमा म्हणते, त्याची काहीच गरज नाही, मला माझ्या अक्षयजवळ जायचं आहे, प्लीज सोड.
परंतु नील काही सोडायला तयार नसतो. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, आता माही बाहेर जात असते तर अक्षय विचारतो, कुठे निघाली आहेस? तर माही अक्षयला म्हणते, फुलं आणायला जाते. असं म्हणत आता माही घराबाहेर पडते. आता माहीच्या मागून अक्षयसुद्धा घराबाहेर येतो. तर आता माही एका रूममध्ये आलेली असते. अक्षय विचारतो, रमा अगं तू तर फुलं वेचायला गेली होतीस ना, मग तू इथे काय करत आहेस या रूममध्ये? आणि तसंही या रूममध्ये कोणीतरी राहत आहे असंच वाटत आहे. अक्षय विचार करू लागतो. त्यावेळी माही नकळतच म्हणते, नाही ना. आता ही ऐकल्यानंतर अक्षयला धक्काच बसतो. तर दुसरीकडे आता नीलने टेबलवर ठेवलेली गन रमा हातात घेते आणि नीलवर रोखत म्हणते, जोपर्यंत तू मला इथून जाऊ देत नाही तोपर्यंत मी ही गन खाली करणार नाही. मी जोपर्यंत अक्षयशी बोलत नाही, अक्षयच्या तोंडून हे सगळं काही सत्य ऐकत नाही तोपर्यंत माझा तुझ्या बोलण्यावर विश्वास बसणार नाही. प्लीज मला इथून जाऊ दे. असं म्हणत आता रमा नीलवर गन रोखून असते आणि ती स्वतः जाण्यासाठी नीलकडे रिक्वेस्ट करू लागते. आता नील रमाला तिथून जाण्यासाठी मदत करेल का, की नीलचा अजून काही डावपेच असेल? रमा आणि अक्षयची भेट घडेल का, हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.